नमस्कार मंडळी, सध्या ना सगळीकडे पाऊस पडतोय, त्यामुळे वातावरणात देखील गारवा आहे. या थंडगार वातावरणात झटपट तयार होणारा गरमागरम चमचमीत चविष्ट पदार्थ जर खायला मिळाला तर काय मजा येईल ना. तर आजचा आपला हा पदार्थ आहे बरं का तसा अगदी घरातील साहित्यात झटपट बनवून तयार होणारा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचंय. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. अर्धा इंच आलं, त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. तर आपण आता हा बटाटा किसून घेऊया. तर बटाटा आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. त्याला छान असं किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय बटाटा आपला किसून झालेला आहे. आपण आता याला स्वच्छ धुवून घेऊया. तर हा किसलेला बटाटा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी घालायचंय आणि थोड्या वेळासाठी हा बटाटा बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा भर तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे घातलेलं वाटण आपल्याला फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं फोडणीमध्ये चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता हा घातलेला रवा आपण अर्धा मिनिट चांगला परतून घेऊया. तर इथे मी रवा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं आपण 1 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी सेम त्याच वाटीने 2 वाट्या पाणी यामध्ये घालूया. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला गुठळी होऊ द्यायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. रवा आपला चांगला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला किसलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घालून झाला की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. त्याला असं परतून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 5 मिनिटांसाठी याला चांगली वाफ काढायची आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा रवा छान असा दणकून वाफवून झालेला आहे. आपण आता हा ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा रवा छान असा थंड होतोय तोपर्यंत आपण एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर एक छोटी वाटी डाळवं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे दही घालूया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरतं मीठ. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपली चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इकडे आपला रवा देखील छान असा थंड झालेला आहे. आता यावर ना थोडंसं तेल घालायचंय आणि हा रवा चांगला मळून घ्यायचा आहे. तेल आपल्याला अगदी थोडंसंच घालायचंय. त्यानंतर याला चांगलं मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचं मिश्रण छान असं मौसूद मळून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, लिंबा एवढ्या आकाराचा गोळा यामधला मी काढून घेतेय. त्यानंतर हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर हाताने छान असा चपटा करून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर याला मधोमध असं होल पाडून घेऊया अशा पद्धतीने. हे बघा, तर इथे आपला हा मेदूवडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया.
तर इथे आपले सगळे मेदूवडे बनवून तयार झालेले आहेत. तर हे मेदूवडे मी ना असे छोटे छोटेच बनवून घेतलेत, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातात. तर आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी ना वडे सोडून घेतेय. वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. तर वड्यांची एक बाजू चांगली तळून झाली की आपण ही पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मेदूवडा अल्टी पलटी करत सगळ्या बाजूने छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे वडे तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. हे बघा, वरनं छान कुरकुरीत वडा तोडूनही दाखवतीये. आतमधनं छान असे मौसूद झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.